हम्म, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण पाहिजे, पण आरक्षण देणारा बाप नकोय, बापाचा फोटो नकोय, बापाचा फोटो तर काय साधा वठा ओठावर नाव पण नकोय, फक्त आरक्षण पाहिजे. तर सगळ्यात पहिलं तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणो. तर मला तुम्हाला एक आज एक बात शेअर करायची बरं का, की काही लोकांना माहिती काही नसते बरं का, पण ते विनाकारण कमेंट येऊन वर येऊन ना भुकत राहते आणि काय ना काहीतरी घाण घाण कमेंट टाकते. राहिली गोष्ट एक व्हिडिओची, की समजा मी व्हिडिओ रील केली होती, त्याच्यावर भरपूर लोकांनी मला काही काही घाण कमेंट केलं. जास्त करून त्याच्या आयडियाचे नाव आहेत शहाण्णव कोळी मराठा पाटील वगैरे वगैरे असे भरपूर नाव होतं. तर मी एक इथं मला आज एक बात क्लिअर करायची की हे बघा, माझा कोणत्याही जाती धर्मीय धर्माला किंवा आरक्षणाला माझा हे नाही आहे, विरोध नाही आहे, किंवा माझा मराठी बांधवांचं बांधवांना मला म्हणजे माझा हे नाही आहे, काय असा विरोध नाही आहे, की असं नाही की मी त्यांचा विरोध करते किंवा मी जातीवाद करते. हे त्यांना पण माहिती आहे सगळ्यांना की मी कधीही जातीवादपणा केलेला नाही आहे, कारण की आमच्या बापानेच कधी जातीवादपणा नाही केला तर आम्ही काय करणार. आम्ही एक गोष्ट सांगायची, माझा विरोध कशाला आहे भावांनो बहिणो हे तुम्हाला पण माहिती आहे, आणि जे समजदार आहे त्याच्यामध्ये तेच समजू शकणार. कारण की इथं जे बिचारे ते गोरगरीब जे मराठा आहेत का, त्यांचे हे हाल व्हायला लागलेत, हे हाल करायला लागलेत. हे सगळे राजनीतिक पेज असते, तर राजनीतिक सगळं हे खूप हे गेम असतो, याची राजनीती खूप खूप वाईट असती, खूप वाईट गोष्ट आहे. तर हे ज्यांना माहीत आहे त्यांनाच हे काय आहे आणि काय नाही, याच्यामागं काय गेम आहे तर काय नाही. मला एक बात आज क्लिअर करायची भावनो बहिणो, आमच्या अंबडपासून दहा ते पंधरा किलोमीटर असं आंतरसरा ते आंतरवाली गावा, आंतरसरावट काय गाव आहे ना, ते गावाचं नाव आंतरवाली, आंतरवाली सराटी असं काय ते. तर दहा ते पंधरा किलोमीटर आहे आमच्या अंबडपासून, लय लांब नाही हां. आणि अक्षरशः ज्या वेळेस उपोषण केलं होतं ह्या व्यक्तीनं, समोरच्या व्यक्तीनं जेव्हा उपोषण केलं होतं, त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, सगळ्या देवाधर्माचे फोटो लावले होते, पण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही लावला. जे बॅनर लावलं होतं त्यांनी, त्या बॅनरमध्ये कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नव्हता. त्याच्यामध्ये सगळे सगळे थोर महान पुरुष होते. त्या बॅनरमध्ये कुठंच म्हणजे पहिले तर लावलाच नव्हता कोणाच्या याचा, मग नंतर त्याला लोक बोलले तर त्यांनी लावला, पण त्याच्यामधून पण मग बा बाबासाहेबांचा फोटो नव्हताच. मग तिथं पण काही लोक त्याला बोलले आणि याच्यामध्ये जे समजा यांनी उपोषण केलं होतं त्यावेळेस जे भीमवाल्या लोकांनी, मुस्लिम लोकांनी यांना मराठ्यांचे म्हणजे जे मराठी आपले भाऊ बा बांधव आहेत त्यांना बिसलाऱ्या पाण्याच्या बिसलाऱ्या वाटप केल्या होत्या. हां, म्हणजे हे एवढा जातीवादपणा करत एक विचार करा. हां, म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे की का तुम्ही जातीवादपणा का करताय आणि तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची का चीड येते, का तुम्हाला एवढं ते आरक्षण तुमच्या डोक्यामध्ये खटकतंय का? तुम्ही हाल बघितलेले तर आमच्या लोकांचे काय हाल झालेले तर आमच्या पूर्वजांचे हाल काय झाले तर आरक्षण कशाबद्दल आहे, कशामुळे? हे जे मरा शिकलेले मराठी भाऊबंद आहेत त्यांना समजतंय. हां, आणि असं पण नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना आरक्षण नाही दिलं का काय. हां, यांना आरक्षण दिलेलं आहे पहिलंच. सत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना आरक्षण नमूद केलेलं आहे, माहिती आहे का? पण याच्यातलेच काही असे होते जे लोक ते म्हणजे ना तोंडामध्ये सोन्याचा चम्मच घेऊन पैदा झाले, ते बोलले की आम्हाला गरज नाही आरक्षणाची, आम्ही काय भिकारी लोक का, आम्हाला दीडशे दोनशे एकर एकर जमिनी आहेत आणि आम्ही भिकारी नाहीत आरक्षण घ्यायला. आता ते जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं, तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, नक्कीच तुम्हाला कळेल. मला काही एवढी आता माहिती आहे पण कसं आपल्याला जास्त बोलता नाही येत. एखादा शब्द चुकला डबल हे धरायची आणि डबल मग म्हणायचे की अशा बोलली तशी बोलली. तुम्ही यूट्यूबवर नक्की सर्च करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे मराठा आरक्षणासाठी. हां, आणि काय त्यांनी कसं समोरच्या सोबत ल हे केलं होतं, एक लढले होते की बाबा नाही मराठ्यांना पण आरक्षण पाहिजे. विचारांचे मतभेद होते. आणि तुम्ही आज जेव्हा उपोषण करताय किंवा जे काय आहे ना तुम्ही रॅल्या काढताय त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोडा हो, शाहू फुलेंचा सुद्धा फोटो नसतोय, असतोय का? आणि मग हे घाण घाण कमेंट टाकते तर आपण जर एखादा म्हणजे यांना खरंच सहन होत नाही, यांना सत्य सहन होत नाही. आम्ही मी ते विचारायचे नाही, मला नाही वाट, मला असं माझ्या मनामध्ये कसं ते जातीवादचा विचार पण नाही आहे आणि मी मराठी भावांच्या खिलाफ पण नाही आहे बरं का. सांगायची गोष्ट, मी खिलाफ कोणाच्या आहे, जे जातीवाद करतात, जातीवादी कुत्रे. तुम्ही एक समजून घ्या, तो समोरचा व्यक्ती समोर दुसऱ्या एक व्यक्तीच्या खांद्यावर बंदूक ठेवून सैना गोळी चालवायला लागलाय. एक विचार करण्याची गोष्ट आहे. पहिलं यांचं सरकार होतं त्यावेळेस का नाही दिलं यांनी? का त्या बिचाऱ्या मराठा भावा बहिणीला का हे छळायला लागलेत? का त्यांच्या भावनेशी खेळायला लागलेत? हां, सगळ्यालाच वाटतंय आपले पण लेकरं शिकावा, त्यांना चांगलं शिक्षण भेटावा. मी त्या याच्यात नाही बरं का, म्हणजे मी असा त्यांच्या विरुद्ध मी असा असे विचार पण नाही कधी केला की हां यांना नाही हे व्हावं का किंवा त्यांना, मी तो विचार कधीच नाही केला. इथं हक्क सगळ्यांना जगायचा हक्क आहे, अधिकार आहे सगळ्यांना जगायचा. हां, मी विरोध नाही करीत आरक्षणचा, मी विरोध कधी केला नाही. मी मराठी भाऊ भावांचा बहिणीचा कधी मी विरोध केलेला नाही आहे. मी विरोध फक्त याच गोष्टीचा करते की हे जाती लोक, जातीवादी लोक दोन समाजामध्ये आज आरक्षणाचा मुद्दा घेऊन नाव घेऊन सेना भांडणं लावित आहेत, दंगे करीत आहेत. एक विचार करण्याची गोष्ट आहे भावना बहिणी. यांचे लेकरं विमानाने फिरायला लागलेत आणि बिचारे ते गोरगरिबाचे लेकरं मारामारी करायला लागलेत, रोडवर उतरलेत. हे का दिसत नाही? आता काही जण येते ना मला घाण कमेंट टाकते ना, म्हणते तू अशीच कर, तू तशीच कर, तू कशाला या लपड्यात पडलीस. तसं नाही. जेव्हा आपल्या बापाच्या हक्काचा हे प्रश्न उठवतोय तेव्हा आपण आमच्या हक्काचा प्रश्न जे बापाने आम्हाला दिलेला आहे, कारण की आमचे हाल कसे झालेत काय त्याचा आम्ही हे नाही होऊ देणार आहे. तुम्ही म्हणता काय होऊ नाही देणार आहे, तर आता त्यांनी काय काढलंय की घटनेमध्ये बदल करा, संविधान बदला. हे गेम समजायला का तुम्हाला भावना बहिण, गेम कुठून चाललाय ह्यो? अरे मला एकच विचारायचं की जर तो व्यक्ती जर चार चार पाच पाच वेळा जर मुख्यमंत्री बनू शकतोय समोरचा, जे की आता त्याची समजा जे काय व्हाय ना त्याची हवा गेलेली, यांनी ह्या समोरच्याला उभा करून सैना त्याच्या खांद्यावर बंदूक हाण हा बंदूक ठेवून सैना ह्यो टार्गेट करलाय, जाती जातीमध्ये भांडण लावायला लागलाय. त्यांनी का दिलं नाही ते? पहिले तर त्याची सत्ता होती ना, मुख्यमंत्री झालता तो, मंत्री झालता ना, हां पाच वर्ष होता, मग का दिलं नाही त्यांनी? फक्त एवढं सांगणार की हे आता काय बोलतात की स- संविधानामध्ये बदल करायचा आहे. हां, अरे काय, म्हणून एवढंच सांगणार भावना बहिणो की कायद्यारीत्याने घ्या, असं नाही, सगळ्यांचा अधिकार आहे, हक्क आहे आणि तुम्हाला दिलं पण आहे. त्याच्यामध्ये किती ते काय म्हणजे तरी ते आता मला काही एवढं जास्त येत नाही आहे, पण तुम्हाला दिलं म्हणजे दिलेलं आहे मराठी भावांना, पण त्याच्यामध्ये पण येईने असं काही अडचण निर्माण केलं, ते स्वतःच्या हाताने स्वतःचं नुकसान करून गेलं. ई डब्ल्यू काहीतरी आहे बघा ते, आता मला काही एवढं माहिती नाही, एवढं काही येत नाही, पण तुम्ही नक्कीच बघा आणि अशा कमेंट नका टाकू मला, घाण घाण कमेंट नका टाकू. मी जे काय आहे ना माझे विचार मांडते, माझे जे विचार आहेत ते तेच मांडणार मी. मी ज्यांना मानते मी ते त्यांचे तसे विचार मांडणार. मी जातीवादपणा कधी करीत नाही आणि करणार पण नाही मी जातीवाद. मला माझ्या बापाने शिकवलं पण नाही जातीवादपणा. मी शाहू फुले बाबासाहेबांना मानणारी मी व्यक्ती आहे. त्याच्यामुळं तुम्ही असा द्वेष माझ्या म्हणजे धरू नका मनामध्ये. म्हणजे मला एक कमेंट टाकली होती एका दादाने की ताई तुम्ही आरक्षणाचा विरोध का करताय? तर मी वि आरक्षणाचा विरोध नाही करीत, मी त्या व्यक्तीचा विरोध करते, जातीवादी कुत्र्यांचा विरोध करते. असो टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना.